नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024 विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता, मुंबई BJPचं जे काय वेब पेज आहे त्याच्यावरती विद्यार्थी मित्रांनो त्यांनी 17,471 पदांची भरती होणार असं घोषणा करून टाकलेली आहे आणि GR पण आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस चालक, SRPF आणि कारागृहाची भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच जे काय जालना असेल, नागपूर असेल, बऱ्याच जिल्ह्यांच्या रिक्त जागा विद्यार्थी मित्रांनो जाहीर झालेल्या आहेत. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जी काय त्यांची बैठक आहे ते बैठकसुद्धा आयोजित केलेली आहे की रिक्त जागा किती आहेत. तर 16 तारखेला विद्यार्थी मित्रांनो, ओके, कदाचित 16 तारखेला विद्यार्थी मित्रांनो काय जाहिरात येण्याची खूप दाट शक्यता आहे आणि या महिन्यामध्ये 100% जाहिरात येणार आहे आणि तुम्हाला आचारसंहितेच्या आधी विद्यार्थी मित्रांनो फॉर्म तुमचे भरून घेतले जाणार आहेत, कारण का याचा सरासर फायदा BJPला होऊन जाणार आहे. तर GR बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर बऱ्याच मुलांची शंका आहे की बाबा परीक्षा ऑनलाईन होणार, ऑफलाईन होणार का पहिला ग्राउंड होणार आहे, वयवाढ मिळणार का नाही. तर त्यासाठी GRमध्ये काय उल्लेख आहे आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो लेखी परीक्षा ही आधी होणार, कारण विद्यार्थी मित्रांनो GRमध्ये तसा उल्लेख केलेला आहे त्यांनी. तर बघा, परीक्षा ही विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितले की 17,471 पदांची भरती होणार, ती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा सांगितलं आहे, ओके, ऑनलाईन किंवा ऑफलाईन घेण्याची जी मुभा आहे ती कुणाकडे दिलेली आहे, कुणाकडे अधिकार दिला आहे, तर SPकडे अधिकार दिला आहे, म्हणजे पोलीस अधीक्षक. हां, जे काही जिल्ह्याचे जे काय प्रत्येक जिल्ह्याचे जे SP असतील त्यांनी ठरवायचं की लेखी परीक्षा ही ऑनलाईन घ्यायची का ऑफलाईन घ्यायची. ओके, तर प्रत्येक जिल्ह्याची ही वेगवेगळी ऑनलाईन ऑफलाईन परीक्षा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो वयवाढ जी आहे ना ती 31 डिसेंबर 2023पर्यंत वयवाढ दिली होती, परंतु अजून तरी वयवाढीच्या संदर्भात काही GRमध्ये उल्लेख नाही. नवीन GR जर आला तर वयवाढ ही मिळू शकते. ओके, तर ही परीक्षा कोण घेणार आहे, तर TCS IBPS company घेणार आहे. जी काय अर्ज स्वीकृती छाननी ही सगळी TCS IBPS company घेणार आहे. फक्त SPनं काय करायचं आहे की बाबा परीक्षा ऑनलाईन घ्यायची का ऑफलाईन घ्यायची हे ठरवायचं आहे आणि कंपनीकडे सगळं सोपवून द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो वयवाढीबद्दल ह्या GRमध्ये काही उल्लेख नाही आहे की वयवाढ ही विद्यार्थी मित्रांनो 2 वर्षाची होती, ती 31 डिसेंबर 2023पर्यंत होती. नवीन जर GR आला तर त्याच्यामध्ये वयवाढीचा काय उल्लेख असेल तर तुम्हाला कळवू. तर विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. जे काही शासनाचे GR वगैरे सगळे अपडेट त्याच्यावरती तुम्हाला मिळून जातील. तर या GRमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय सांगितलेलं आहे, तर 2022-23ची पोलीस भरतीसाठी जी काही बैठक आयोजित केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, यांनी बैठक आयोजित केलेली आहे कशासाठी, तर रिक्त जागा किती आहेत हे ठरवण्यासाठी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो रिक्त जागा लवकरात लवकर कळतील. 16 फेब्रुवारीला जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकच आहे की ग्राउंड आधी आहे का लेखी आधी आहे, लेखी ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, GRवरून एवढंच कळतं की लेखी आधी होणार आहे आणि लेखीसाठी IBPS TCS company निवडलेली आहे. जर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं तर 100% विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड हे पहिला घेतलं जाईल आणि वयवाढसुद्धा विद्यार्थी मित्रांनो मिळू शकते. त्यामुळे तुम्ही जागृत राहा. ओके, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. त्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.